आता घोषणा द्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचा. महेंद्र शेठ थोरवे तुम आगे बढ़ो, महेंद्र शेठ थोरवे साहब तुम आगे बढ़ो, महेंद्र शेठ थोरवे साहब तुम आगे बढ़ो. महायुतीचा, महायुतीचा. आजच्या या पत्रकार दिनाचं, राष्ट्रीय पत्रकार दिनाचं औचित्य साधून सर्व उपस्थित पत्रकार बंधू, प्रिंट मीडिया आणि सोशल मीडिया या सर्वांना नमस्कार आणि या पत्रकार दिनाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आजच्या ह्या कार्यक्रमाच्या प्रसंगी पत्रकार परिषदेच्या निमित्तानं उपस्थित आदरणीय व्यासपीठ, या व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय माझे सहकारी, माझे विश्वासू आणि माझ्यावर प्रेम करणारे सर्व माझे सहकारी, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित सर्व समोरची कार्यकर्ते मंडळी, प्रेक्षक आणि माझ्या जीवाभावाची सर्वच आदिवासी समाज बांधव आणि उपस्थित सर्व प्रिंट मीडिया, सोशल मीडिया आणि पत्रकार बंधू यांना सर्वांना आदरपूर्वक नमस्कार. खरं तर पत्रकार परिषदेचं या ठिकाणी सर्वांना विषय आपल्याला माहिती आहे. या विषयाचाच विषय घेऊन मी पुढे चालतोय आणि तुम्हाला त्या विषयाचं निश्चितपणे ही पत्रकार परिषद का घेतली आहे त्याचं स्पष्टीकरण आपल्याला भेटेल. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या पक्षामध्ये तीन ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टी जनसंपर्क कार्यालय कर्जत या ठिकाणी सन्माननीय रायगडचे खासदार सन्माननीय श्री सुनील साहेब तटकरे यांच्या सूचनेनुसार आणि यांच्या आदेशानुसार मी अमित देशमुख आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे त्यावेळचे माजी नेते सन्माननीय श्री सुधाभाऊ घरे यांच्या नेतृत्वाखाली मी कर्जत या जनसंपर्क कार्यालयामध्ये पक्षप्रवेश केला होता. माझ्या अनेक चाहत्यांच्या समोर चाहत्यांच्या समवेत माझे सर्व जीवाभावाचे विश्वासू आणि सगळेच मला सहकार्य करणारे, माझ्यावर प्रेम करणारे माझे सगळे मित्र, बंधू, कार्यकर्ते या सर्वांना एकत्र घेऊन मी त्या ठिकाणी खालापूर तालुक्यातला सर्वात मोठा पक्ष प्रवेश केला होता. तर पक्षप्रवेश केल्यानंतर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर मी माझ्या पहिल्या भाषणामध्ये निश्चितपणे विषय घेतला होता आणि मी अगदी जाणीवपूर्वक विषय मांडला होता की मी भाष्य केलं होतं की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येत असताना मी सन्माननीय रायगडचे खासदार आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सन्माननीय प्रदेशाध्यक्ष सुनील साहेब तटकरे यांच्या सूचनेनुसार मी या पक्षामध्ये प्रवेश करतोय, किंबहुना या पक्षात येतोय. त्यांचे माझे जवळचे संबंध आहेत तटकरे साहेबांचे, अनेक वेळा माझ्या त्यांच्या गाठीभेटी झालेल्या आहेत आणि त्यांच्या सूचनेनुसार, त्यांचा संपर्क झाला, त्या सूचनेनुसार मी या पक्षामध्ये सुधाभाऊ यांच्या नेतृत्वाखाली कर्जतमध्ये, कर्जत खालापूरमध्ये पक्षप्रवेश केला.
त्यानंतर प्रत्येक उमेदवारांच्या चढाओढी होत्या, प्रत्येकाला कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवायची होती. त्याच्यामध्ये महायुतीचे सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेब, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनाचे नितीनदादा सावंत असतील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून सन्माननीय सुधाभाऊ घारे हे सुद्धा इच्छुक होते. पण मध्यंतरीच्या काळामध्ये काही पाठीमागच्या दिवस आपण बघितले तर महायुतीकडून म्हणजे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना शिंदे गट या महायुतीच्या माध्यमातून सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेब यांना महायुतीचं उमेदवारी डिक्लेअर झाली, त्यांना तिकीट देण्यात आलं. त्यामुळं सन्माननीय सुधाभाऊ घारे आपल्याला महायुतीतनं तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत त्यांनी अनेक त्यांच्या कार्यकर्त्यांच्या हितचिंतकांसमोर घेऊन त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं त्यांनी बाहेर जाण्याची भूमिका घेतली आणि सर्वांचा पक्ष राजीनामा दिला. पण त्यावेळी त्यांनी अपक्ष उमेदवारी जाहीर केली. ज्यावेळी त्यांची मीटिंग पत्रकार परिषद झाली कर्जत या जनसंपर्क कार्यालयामध्ये, त्या कार्यालयामध्ये मी उपस्थित नव्हतो, किंबहुना मला त्या ठिकाणी बोलावलं गेलं नाही किंवा निमंत्रणही दिलं गेलं नाही. जर एखादा नेता किंवा एखादा पदाधिकारी ज्यावेळी पक्षप्रवेश करतो त्यावेळी मला पक्षप्रवेश केल्यानंतर माजी खालापूर तालुका अध्यक्ष संतोषजी बैमारे यांनी कर्जत खालापूर प्रवक्तेपद जाहीर केलं आणि जर एखाद्या पदाधिकाऱ्याला ते पद देत असताना दिल्यानंतर त्याच्यावर जर जबाबदारी देत नसतील किंवा त्यांना कुठल्या मीटिंगमध्ये पत्रकार परिषदेमध्ये जर बोलावलं जात नसेल तर आपण आपली किंमत समजली पाहिजे. त्याच्यामुळं त्या पत्रकार परिषदेला मी उपस्थित नव्हतो, त्या पत्रकार परिषदेला मी कुठल्याही पक्षाचा राजीनामा दिला नाही. त्याच्यामुळं आज ह्या निमित्ताने ह्या पत्रकार परिषदेत मी जाहीर करतोय की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सन्माननीय सुनील साहेब तटकरे यांच्या सूचनेनुसार आलो होतो, त्याच पक्षामध्ये या ठिकाणी मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये काम करतोय, यापुढे मी काम करणार आहे. त्याच्यामुळं पक्ष हा सुद्धा भाऊंनी सोडलेला आहे, मी त्याच पक्षात आहे आणि मला त्याच पक्षाचं काम करायचं आहे. आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं काम करतोय. महायुतीमध्ये सन्माननीय भारतीय जनता पार्टी देवेंद्र फडणवीस साहेब, शिवसेना शिंदेगट सन्माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब आणि भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं काम चालू आहे. आणि महायुतीचं काम चालू असताना त्यांनी सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेबांना उमेदवारी कर्जत खालापूरची डिक्लेअर केलेली आहे. जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा पार्टीचा जर मी एखादा पदाधिकारी या ठिकाणी जर असेल तर निश्चितपणे मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून जे महायुतीचं उमेदवार डिक्लेअर झालेला आहे त्या महायुतीच्या उमेदवाराचं मला काम करणं माझा मी धर्म समजतो आणि माझं कर्तव्य समजतो. त्यामुळे निश्चितपणे मी या ठिकाणी महायुतीने जो दिलेला उमेदवार आहे मी त्यांचं काम करणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देऊन परिवर्तन विकास आघाडी ही सुधाभाऊंनी निर्माण केलेली आघाडी आहे. मी त्यात कामही करत नाही, मला त्यात काम करण्याची इच्छाही नाही, पण मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधून त्या ठिकाणी जाहीर करतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा माझ्या आणि माझ्या सहकाऱ्यांचा महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी जाहीर पाठिंबा मी जाहीर करतोय की मी महायुतीच्या उमेदवाराला या ठिकाणी मदत करणार आहे. मनात गैरसमज समज करून घेऊ नये की मी सुधाभाऊंचं काम करतोय किंवा मी नितीन सावंतचं काम करतोय. मी या ठिकाणी जाहीर करतोय राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून महायुतीचं सरकार स्थापन करण्यासाठी महायुतीचा दिलेला उमेदवार सन्मान श्री महेंद्र शेठ थोरवे साहेब यांचं मी या ठिकाणी काम करणार आहे आणि या ठिकाणी ते मी जाहीर करतोय. कारण गेल्या पाच वर्षाचा विचार करता सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूरमध्ये सन्माननीय आमदार महेंद्र शेठ थोरवे साहेबांनी जो विकास निधी या ठिकाणी आणलेला आहे दोन हजार नऊशे कोटींचा, तो विकास काम पाहता जनता आज त्यांच्या समोर त्यांच्या जवळ आहे, त्यांच्या त्यांच्या सोबत आहे आणि जनतेला सर्व जन जनतेला असं वाटतंय की महायुतीचे उमेदवार सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे पुन्हा एकदा दुसऱ्या पर्वाचं नेतृत्व करावं आणि राहिलेली जी कामं आहेत कर्जत खालापूरची ती कर्जत खालापूरची कामं पूर्णत्वास नेऊन या कर्जत खालापूरचा नव्हे नव्हे तर रायगड जिल्ह्याचा विकास करावा म्हणून सर्वांनी त्यांना अनेक पक्षांनी त्यांना पाठिंबाही दर्शवलेला आहे. आणि म्हणूनच मी सुद्धा या ठिकाणी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाच्या निमी माध्यमातून माझा आणि माझ्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेबांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा मी दर्शवतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षामध्ये आज दोन्हीकडे सभा चालू आहेत, त्याच्यामुळं थोडंसं मफलर वगैरे किंवा माझ्याकडं अवेलेबल नव्हती, त्याच्यामुळं मी ती परिधान केली नाही. पण निश्चितपणे मी आव्हान माझ्या जनतेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि पदाधिकाऱ्यांना विनंती करतो की मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच पदाधिकारी अधिकारी आहे आणि मी सर्व माझ्या कार्यकर्त्यांना विनंती करेल की आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे साहेबांचंच काम करावं.
तुमच्यासारखं.
पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून माझ्या समवेत माझा आदिवासी बांधव आहे, जो खालापूर तालुक्यात मी ज्या पद्धतीने काम करतोय तो आदिवासी बांधव त्यांच्या अडचणी सोडतोय, ते आदिवासी खालापूर तालुक्यात बांधव माझ्याबरोबर आहे. आणि वरिष्ठ जर म्हणतात तरी अजूनही माझ्या संपर्कात किंवा मला नाव किंवा बघण्यात कोणी आलेलं नाही. सध्या तरी असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खालापूर तालुक्यामध्ये सध्या तरी मी एकंदरीत एकटाच माणूस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करतोय आणि सध्या जरी कोणी नसला या पार्टीमध्ये किंवा या पक्षामध्ये तरी मी स्वतः शून्यातून प्रगती करणारा माणूस आहे. ज्यावेळी मी शिंदे गटातून बाहेर पडलो तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करणारा एकटाच माणूस होतो. त्यानंतर मी त्या संघटना वाढवली होती आणि आता सुद्धा माझ्याबरोबर जर किंवा वरिष्ठ किंवा ज्येष्ठ कोण पदाधिकारी नसेल तरी मी माझ्यावर जबाबदारी घेतो की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सन्माननीय सुनील साहेब तटकरे यांच्या नेतृत्वाखाली कर्जत खालापूरमध्ये संघटना बांधणीचं काम करेल आणि निश्चितपणे पक्ष मजबूत करेल.
एकंदरीत
निश्चितपणे पक्षश्रेष्ठी सुनील साहेब तटकरे हे महाराष्ट्राचे किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत. त्यांना जे पटेल किंवा त्यांचे जे विचार असतील पक्ष वाढवण्याचं, तर त्याप्रमाणे त्यांच्या सूचनेनुसार मी त्यांचं पालन करेल. आणि जर एखादा अपक्ष उमेदवार किंवा बाकीचे कोण या पक्षामध्ये येत असतील, संघटना वाढवत असतील, तर निश्चितपणे त्याचा स्वीकार केला जाईल. आणि सूचना तटकरे साहेबांच्या सूचनेनुसार मी त्यांचं पालन करून त्यांचं स्वागतच करेल. वाढवायचं आहे, संघटना वाढवायचं आहे कर्जत खालापूरमध्ये.
आपण
आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील साहेब तटकरे आहेत, ते त्यांचं काम, महायुतीचं काम ते आदरपूर्वक सन्मानपूर्वक करतायत. मला ज्याप्रमाणे साहेबांच्या सूचना आल्या महायुतीचं काम करायचं आहे, त्या सूचनेनुसार मी काम करतोय. आता बाकी कोण काय म्हणताय त्यांना मला उत्तर देण्याची मला गरज वाटत नाही, कारण महायुतीमध्ये असताना त्यांना उमेदवारी भेटलेली आहे. तर निश्चितपणे सुनील साहेब तटकरे जर मला सांगू शकतात सूचनानुसार की तुम्ही महायुतीचं आमदार साहेबांचं काम करायचं आहे, तर मला वाटतं त्यांनी अनेक कार्यकर्त्यांना सूचना सुद्धा दिली असेल की आपण महायुतीमध्ये आहोत तर महायुतीच्या उमेदवाराचं आपण काम करावं.
मग एकंदरीत आता आपण सांगताना
महायुतीच्या निमित्तानं जर येणाऱ्या जाहीर सभेमध्ये त्यांना निमंत्रण देण्यात आलं तर निश्चितपणे वरिष्ठ प्रदेशाध्यक्ष सुनील साहेब तटकरे त्यांचा विचार करतील. त्यांचा शेड्यूल पाहता सर्व शेड्यूल त्यांचा बिझी आहे, त्याच्यामुळं व्यस्त असल्या कारणामुळे त्यांनी जर त्यांना शेड्यूल त्यांचा जर अवेलेबल झाला तर निश्चितपणे ते जाहीर सभेला उपस्थित राहतील. आणि सर्वस्वी तो त्यांचा निर्णय असेल की त्यांनी कुठल्या सभेला उपस्थित राहायचं आणि कुठल्या सभेला जायचं, त्यांचा वेळ असेल तर निश्चितपणे मला वाटतं त्या जाहीर सभेला महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या सभेला ते येतील.
राहिलेत.
निश्चितपणे आज मी या ठिकाणी जाहीर केल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टीच्या निमित्तानं मी सन्माननीय या कर्जत खालापूरचे भाग्यविधाते सन्माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे साहेब ज्या पद्धतीने विकास का पर्व पाच वर्ष गाजवले, निश्चितपणे हे पुन्हा एकदा दुसरं पर्व त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नेतृत्वाखाली विकास काम व्हावं या निमित्तानं मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षातर्फे मी स्वतः आणि माझ्या कार्यकर्त्यांसह महेंद्र शेठ थोरवे साहेबांच्या प्रचारात तुम्हाला दिसेल. निश्चितपणे साहेबांची, तटकरे साहेबांची भेट ही माझी होत असते, फोनवर संपर्क होत असतो आणि त्यांच्या सूचनेनुसार मी त्यांच्या सूचनेचं पालन करतोय, काम करतोय. पण लेखी असं पत्र वगैरे काही दिलेलं नाही, पण तोंडी त्यांनी फोनवरती किंवा माझ्या ऑफिसमध्ये भेट झाली, त्यांच्या ऑफिसमध्ये भेट झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की आपण महायुतीचं काम करायचं आहे. एकंदरीत जसं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कर्जत खालापूरमध्ये काम करतोय आणि हा जाहीर पाठिंबा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षातर्फे दिला जात आहे, त्याच्यामुळं हा मेसेज किंवा तुमच्या पत्रकार बंधूंच्या माध्यमातून तो मेसेज पुढे जाणारच आहे. त्याच्यामुळं या पत्रकार परिषदेमध्ये मला वाटतं शिवसेना किंवा भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी नसतील, कारण ही पत्रकार परिषद फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पक्षातर्फे मी घेतोय, त्याच्यामुळं ती पदाधिकारी हा पक्ष तुम्हाला व्यासपीठावर दिसणार नाही. कदाचित उद्यापासून एखादी पत्रकार परिषद जर झाली किंवा प्रचार झाला तर मी त्या सभेत असेल आणि
संयुक्त पत्रकार परिषद वगैरे असं काही आपण घेणार आहात?
काही चर्चा झाली नाही. आमदार साहेबांनी जर असं ठरवलं तर निश्चितपणे संयुक्त परिषद पत्रकार परिषद घेऊ आणि तुम्हाला त्याचं कळवू, निमंत्रण दिलं जाईल.
विषय दुसरा.
निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पार्टी हा महायुतीचं काम करतोय. महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि शिवसेना शिंदेगट या ठिकाणी काम करतोय.
आता तुम्ही जसं मागाशी म्हटलात की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये तुम्हीच फक्त आता ह्या काय काम करताना दिसता, तर पक्षश्रेष्ठींनी जर ठरवलं की मला पंचायत समितीची उमेदवारी जर देण्याचं ठरलं तर निश्चितपणे मी स्वतःच्या पायावर सक्षम आहे, माझी ताकद आहे, मी पंचायत समितीची निवडणूक लढू शकतो, इतका भटम भक्कम पाठिंबा सुद्धा आणि मी तेवढा सक्षम सुद्धा आहे. पण पक्षश्रेष्ठींनी जर दुसरा उमेदवार जर दिला तर निश्चितपणे त्याचंही काम करण्याचं मी तुम्हाला जाहीर सांगतो की मी त्याचंही काम केलं जाईल. पण पक्षश्रेष्ठींनी जर माझं नाव डिक्लेअर केलं की माझी वर्णी उमेदवारीसाठी लागली तर पंचायत समितीला मी इच्छुक आहे.
त्यांना नेता म्हणून स्वीकार करणार का?
निश्चितपणे जर सुनील साहेब तटकरे साहेबांनी, आमचे वरिष्ठ नेते सुनील साहेब तटकरे त्यांच्या सूचनेनुसार मी आलेलो आहे ह्या पक्षामध्ये आणि त्यांच्यावरती अजितदादा पवार आहेत. जर अजितदादा पवार यांनी सुधा घारे यांना जर ॲक्सेप्ट केलं, स्वीकार केलं, सुनील साहेब तटकरे यांनी स्वीकार केला तर निश्चितपणे मीही त्यांना स्वीकार करेल आणि त्यांचं त्यांच्या नेतृत्वाखाली काम करेल.
महायुतीच्या
निश्चितपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून ज्यांनी अपक्ष उमेदवारी डिक्लेअर केली त्या बंडखोर उमेदवारांना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सोळा मला वाटतं उमेदवारांना त्यांनी बडतर्फ केलेले सहा वर्षासाठी. कदाचित हाही विषय चर्चेत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून कर्जत खालापूरमध्ये ज्या उमेदवारांनी लढण्यासाठी इच्छुक आहेत त्यांनी अपक्ष महा परिवर्तन विकास आघाडीवर लढण्याचं काम करतात, त्यांचाही विषय चर्चेत आहे की त्यांना बडतर्फ करण्यात यावं. आणि निश्चितपणे माझाही तोच मुद्दा आहे की जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इतका मोठा पक्ष असताना ज्यांनी तटकरे साहेबांनी ज्यांना लहानापासून मोठं केलं, ज्यांना राजकारण शिकवलं, त्यांना बोटाला धरून शिकवलं, ते जर आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला स्वतःची पोळी भाजण्यासाठी जर दुसऱ्या पक्षात अपक्ष उमेदवारी लढत असेल तर निश्चितपणे तटकरे साहेबांनी यांचा विचार करायला हवा. काँग्रेस पक्ष हा भक्कम पक्ष कर्जत खालापूरमध्ये होता, पण ज्यावेळी सुरेश भाऊ लाड उमेदवारीसाठी इच्छुक असताना किंवा मागच्या दोन हजार एकोणीस निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला, त्यानंतर सुरेश भाऊ लाड यांना जर संपवण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार यांनी सुरेश लाड यांना संपवण्याचा प्रयत्न केला आणि स्वतःची पोळी भाजण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळं अशा उमेदवाराला किंवा अशा माणसाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून बाहेर ठेवावं अशी तटकरे साहेबांना विनंती असेल. निश्चितपणे काही दिवसापूर्वी माझं फोनवर बोलणं झालं आहे, कदाचित तटकरे साहेबांचा वेळ भेटला, अपॉइंटमेंट भेटली तर निश्चितपणे त्यांची भेट घेऊन मी त्याबद्दल बोलणार आहे तटकरे साहेबांशी.
आणि
बद्दल अजून मला तेवढी माहिती नाही आहे, पण निश्चितपणे माहिती घेऊन मी निश्चितपणे तुमच्याबरोबर सांगेल. पण अजून तरी एकंदरीत कर्जत खालापूरमध्ये सध्या तरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा संपुष्टात आलेला होता, पण मी त्यांचा पदाधिकारी म्हणून त्याची जबाबदारी सांभाळतोय. या संघटनेला किंवा या पक्षाला मोठं करण्याचं काम मी निश्चितपणे करेल. पण कोणी छुपा पाठिंबा किंवा कोणी जाहीर पाठिंबा अजून दर्शवला नाही. कदाचित मी पहिलाच असेल की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जाहीर पाठिंबा देतोय आणि महायुतीचं काम करणार आहे.
असं
त्याबद्दल मला काही माहिती नाही आहे. कदाचित असं नसेल, कारण महायुतीचा एक प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रदेशाध्यक्ष जर एवढ्या मोठ्या पक्षाचं काम करतोय तर मला वाटत नाही अशी अदृश्य शक्ती सुद्धा भाऊ घारे यांच्या पाठीमागे असेल.
त्यांच्यावर कार.
राजीनामा त्यांनी दिला होता, आता स्वीकारला का नाही केला तो वरिष्ठ किंवा श्रेष्ठ वरिष्ठ पक्षश्रेष्ठी हा त्यांचा निर्णय, कारण तो पाठिंबा राजीनामा त्यांनी त्यांच्याकडे दिला, त्यामुळं ते ठरवतील राजीनामा स्वीकारायचा की नाही स्वीकारायचा. तटकरे यांचं आजचं वेळापत्रक पाहता प्रदेशाध्यक्ष त्यांचा वेळ खूप महत्त्वाचा आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पार्टीचे जास्तीत जास्त उमेदवार लढू निवडून आणायचे, त्याच्यामुळे त्यांचा वेळ पूर्ण रायगड रायगड जिल्ह्याच्या बाहेर जातो किंवा व्यस्त आहेत, त्याच्यामुळं कदाचित या महेंद्र थोरवे साहेबांच्या सभेमध्ये किंवा प्रचाराला किंवा त्यांचा पाठिंबा पाठिंबा तर आहेच, पण ते कदाचित सभेमध्ये दिसत नसेल तुम्हाला. त्यांचा वेळ प्रदेशाध्यक्ष असल्याकारणाने पूर्ण महाराष्ट्र त्यांना फिरायला लागतं आहे, पण त्यांचा पाठिंबा निश्चितपणे महेंद्र थोरवे यांना असेल. माहिती नाही, त्याची माहिती घेऊन तुम्हाला मी कळवले जाईल.